नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, उच्च न्यायालय त्याचबरोबर नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये जी काही मोठ्या प्रमाणात जाहिरात निघालेली आहे त्यामध्ये लिपिक पदासाठी फॉर्म भरताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुम्ही लिपिक पदासाठी फॉर्म भरत असताना कोणत्या तरी एका आस्थापनेलाच भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला एकतर उच्च न्यायालयासाठी, मुंबई उच्च न्यायालयासाठी तो फॉर्म भरावा लागेल किंवा तुम्हाला नागपूर खंडपीठासाठी लिपिकचा फॉर्म भरावा लागेल किंवा छत्रपती संभाजीनगर खंडपीठासाठी तुम्हाला लिपिक पदाचा फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही एकाच वेळी तीन फॉर्म भरले, तीन वेगवेगळ्या आस्थापनांना तुम्ही जर अर्ज केला तर शेवटचा जो अर्ज आहे तुमचा तो ग्राह्य धरला जाणार आहे आणि बाकीचे दोन अर्ज जे आहेत तुमचे ते या ठिकाणी रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे तुमचा पैसा सुद्धा वाया जाणार आहे आणि तुम्हाला एकच संधी भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक जिथं जागा आहेत किंवा तुम्हाला जिथं सुटेबल आहे त्या ठिकाणीच तुम्ही फॉर्म भरा. जर तुम्ही एकाच वेळेला तिन्ही आस्थापनेमध्ये जर फॉर्म भरला तर तुमचे पहिले दोन जे असतील फॉर्म ते या ठिकाणी रद्द करण्यात येतील आणि शेवटचा जो फॉर्म तुमचा असणार आहे तो फॉर्म या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे फॉर्म भरत असताना काळजीपूर्वक, विचारपूर्वक हा फॉर्म भरा. धन्यवाद.